वाडे येथे भंडारा सण उत्साहात साजरा. मंगळवारीही भडगाव तालुक्यात वाडे गावासह काही गावांना दिनांक पंधरा रोजी मंगळवारी भंडारा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सध्या पावसामुळे खरीप हंगामातील पीक परिस्थिती चांगली असल्यामुळे शेतकरी समाधानी आहे. भंडाऱ्याच्या आदल्या दिवशी गावांमध्ये भंडारा सण असल्याबाबत दवंडी दिली जाते. भंडारा सणाला आष्टेप्त मित्रमंडळी यांना आमंत्रण देण्यात येते. वाडे गावाचा आखाड महिन्यातील पारंपरिक नागर माता मरियाई माता भंडारा उत्सव साजरा करण्यात आला. या सणाचे वैशिष्ट्य असे की नागर माता हे आपण शेतकरी असल्याने शेती अवजारांची म्हणजे जसे नागर हा शेतीची मशागत करतो त्याच्याविषयी कृतज्ञता म्हणून नागर मातेची पूजा केली जाते. तसेच गावावर पावसाळी वातावरणामध्ये कोणत्याही प्रकारचे अरिष्ट येऊ नये म्हणून मरियाई मातेची पूजा अर्चना करून तिच्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात कोंबडा किंवा बोकड बळी गोडधोड नैवेद्य देऊन त्याचा प्रसाद म्हणून घरोघरी तयार करून हा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी विक्रम नाईक या भक्ताची डफच्या तालावर वाजत गाजत गावातून गिरणा नदी काठवरील मरीमातेच्या मंदिरावर भाविक नागरिकांसह मिरवणूक काढण्यात आली. वाडे गावाचे पोलीस निरीक्षक नंदराज पाटील यांच्या हस्ते विक्रम नाईक या भक्ताचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर मरीमाता मंदिरावर पूजा अर्चना करण्यात आली. बोकड व कोंबड्याचा बळी देण्यात आला. भाविकांनी मरीमातेचे दर्शन घेतले. सायंकाळी बहुतांश घरी मटणाचे खमंग जेवणाचा स्वाद घेण्यात आला. वा गावात ही वार्षिक कृतज्ञतेची परंपरा अनेक वर्षापासून जोपासली जात आहे. भंडारा सणाला नागरिक मोठ्या उत्साहात सहभागी होत सण आनंदात साजरा केला जातो. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.